देशात उभारल्या जात असलेल्या आधुनिक पायाभूत सुविधांमुळे गरीब आणि मध्यम वर्गासह प्रत्येकासाठी सन्मान आणि दर्जेदार जीवनाची हमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधानांच्या हस्ते नवी दिल्लीत बारा हजार दोनशे कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी. दिल्लीला प्रथमच नमो भारत रेल्वे गाडीची भेट. देशात मेट्रो रेल्वेचं एक हजार किलोमीटरचं जाळं कार्यान्वित झालं असून जगात मेट्रो कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत भारत तिसऱ्या क्रमांकावर पोचला. दिल्लीतलं आप सरकार एक प्रकारची आपदा असून ही आपदा हटवली तरच विकास आणि सुशासनाचं दुहेरी इंजिन दिल्लीमध्ये धावेल, पंतप्रधानांचा आप सरकारवर हल्लाबोल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूरमध्ये भाजपा सदस्यत्व नोंदणी अभियानाचा प्रारंभ. जनतेच्या अपेक्षापूर्तीसाठी संघटना आणि कार्यकर्त्यांनी सेतूचं काम करावं, फडणवीस यांचं मार्गदर्शन. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकार आणि पोलीस संपूर्ण ताकदीनं कारवाई करत असून या प्रकरणाचा निव्वळ राजकारणासाठी वापर करू नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महारेलनं राज्यात बांधलेल्या सात उड्डाणपुलांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपुरातून लोकार्पण. चीनमध्ये प्रकोप झालेल्या एच एम पी व्ही विषाणूच्या पार्श्वभूमीवर सद्यस्थितीत घाबरून जाण्याचं कारण नाही, मात्र लोकांनी सामान्य खबरदारी घ्यावी, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचं आवाहन. वेदनाशामक आणि ताप कमी करणारं पॅरासिटामॉल औषध निर्मितीसाठी वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेकडून स्वदेशी तंत्रज्ञान विकसित, केंद्रीय विज्ञान मंत्र्यांची माहिती. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं प्रथमच स्वदेशी अंतराळ रोबोटिक आर्मचं केलं यशस्वी संचालन. अंतराळात चवळीचे दाणे उगवण्यातही इस्रोला यश. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेत अखेरच्या सामन्यात भारतावर सहा गडी राखून विजय मिळवत ऑस्ट्रेलियानं मालिका जिंकली. डब्ल्यू टी सीच्या अंतिम फेरीत प्रवेश.